हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे, पाखरे दाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली. क्या बात आहे, काय आनंद आहे राव, काय आनंद आहे. पाटील विद्यालय पद्माळे माजी विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पाच सहा. एकोणीस वर्षानंतर आज ही हरवलेली पाखरं माझे विद्यार्थी विद्यार्थिनी आज एकत्र आलेले आहेत. एकूणच पुणे असेल, मुंबई असेल, विविध भागातून मुली देखील आहेत, आमचे मित्र देखील आज आवर्जून या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आहेत. आणि खऱ्या अर्थानं जीवनामध्ये भेटणं, संवाद अलीकडच्या काळामध्ये कमी होत चाललाय, पण एकोणीस वीस वर्षानंतर काय असे ना, ही हरवलेली पात्र आज एकत्र आलेली आहेत आणि खूप आनंद, जीवन जगण्याचा आनंद सर्व मंडळी घेत आहेत.